मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोड या मैदानामध्ये. निमसोड मैदानात कोणकोणते बैल गटपास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वाघरीकराचा सर्जा पण गटपास झालाय. दादा, आज अं, कोणासोबत पायरा केलेला हो? कुठल्या गावचा होता?
गंगोत्रीचा होता.
गंगोतीचा.
हो.
होय.
हो.
आज गटपास झाली तिसऱ्याच गटात हा?
हो, तिसऱ्या गटात झाली.
नाही का ना?
बाहेरनं गाडी होती.
बाहेरनं गाडी होती.
हो.
पब्लिकला पळतो का?
हो, पब्लिक होतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वायकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पण गटपास झालाय. आठव्या गटात गटपास झालाय. आज भैया कोणासोबत पळाला हो?
आज मादळ मोठीचा मल्हार.
मल्हार सोबत पळाला आज. आज मैदानात बैल आलेत भरपूर हा.
हो, चांगली बैल आहे सगळी.
म्हणजे नामांकित बैल आलेत.
टॉपचे नामांकित बैल आले.
ही तसं मैदान या मैदानात येते तीच माणसं. निमसोड म्हणलं की
मैदान पळाय चांगलं आहे, रान पळाय चांगलं आहे.
पुढं पण अडचण नाही काय बैलाच.
नाही, त्याच्यामुळे माणसं येतात आणि माणसाने उलट नामांकित टॉपच्या बैलातच एकत्रित खेळलं पाहिजे.
हा, आणि इथं फायनल होतो मेन.
फायनल होतो या मैदानाचं भरपूर आता चार पाच मैदान झाली तरी फायनल.
काय का ना? फायनल झाला. मित्रांनो, खेराडे विट्टाकरांचा सरदार पण गटपास झालाय. पाचव्या गटात गटपास झालाय. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
सोहोलीकरांचं सुंदर आहे.
सोहोलीकरांच्या सुंदर सोबत. किती फायनल झाले त्याचं आतापर्यंत?
फायनल अजून गावलीच नाही आम्हाला.
नाही गावली.
का तर बैलच आम्हाला त्या लेवलचं भेटत नाही.
होय, बैलाला बैल लागणार झाला.
लागणं झालंय म्हणजे आम्ही अंतरातच आहे.
होय.
कसं भेटायचं बैल?
होय.
आणि मोठ्या गाड्या गावते ती व्याच्या.
होय, पण बैल पाहायला उजेडात येणार की बैल पाहायला पाहिजे.
हा, शंभर शंभर टक्के, शंभर टक्के.
आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले. पाचव्या गटात गटपास झाले. काय नाव आहे वासराचं?
चिमण्या.
चिमण्या. कुठल्या गावचा चिमण्या?
वांजुळीचा.
वांजोळीकरांचा चिमण्या. आज कोणासोबत पळाला भैया?
रहिमतपूरचा बाजा.
रहिमतपूरच्या बाजासोबत आज गटपास केला. शुभेच्छा भैया. शेवाळाबांचा बावऱ्या पण गटपास झालाय. आज अं, बावऱ्या कोणाबरोबर पळाला?
किस्मत किस्मत आपल्या इथलं मायनेतला.
मायणीतला किस्मत होता. चांगली गाडी पळाली असेल आज. आज बरं आज नियोजन केलं होय?
हा, नाही, ती पळतो ना वासरू.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय वासराच नाव ह्या? सुंदर.
हो, सुंदर.
सुंदर गटपास झालाय पाचव्यात. कुठल्या गावचा सुंदर आहे?
सोलीकरांचा सुंदर.
सोहलीकरांचा सुंदर. आज कोणा संग पळाला होतो?
आज खेराड विट्याचा सरदार.
सरदार सोबत पळाला का? चांगली गाडी पळायला की तो वासराच मैदान.
आता बरेच झाले मैदान.
हा.
अं, सेमीला जरा मार
होय.
झाली तिथं गट काढतो.
होय, चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पृथ्वीदादांचा लक्ष्मणराव पण गटपास झालाय दहाव्या गटात. आज लक्ष्मणरावचं नियोजन कोणासोबत केलेलं हो?
घरचीच गाडी आहे, राजा जुळेवाडी.
घरची गाडी पाहिली आज. जुळेवाडीकरांचा राजा आज पाहायला लक्ष्मणराव. बरं, राजा आता चांगला नाव करतोय, जुळेवाडीचं बी करतोय आणि पृथ्वी दादांचं बी करतोय. नमस्कार.
नमस्कार.
फायनलला बैल राहते आता, है ना?
होय, राहतो.
नियोजन पण खट असतं तुमचं, है का नाही?
होय, नियोजन करत.
त्यामुळे राहते, तसा राहत नाही, है का नाही? नियोजन खट पाहिजे.
नियोजन खट आहे आमचं.
हा, शुभेच्छा तुम्हाला. ती पण वासरू गटपास झाले दुसऱ्यात. कुठल्या गावचं वासरू आहे हो दादा हे?
मायने.
हा, मायणीच आहे का?
मायने मायने.
आज कुणाबरोबर पळायला होती?
शेवाळाबांच्या बावऱ्या बरोबर.
बावऱ्या संघ पळायला. काय नाव वासराचं?
किस्मत.
किस्मत. किस्मतचे एखादं मैदान झाले का गुलालातलं?
होय, चार मैदान झाले.
कुठली झाली?
आदतच्या दोन मैदानात एक नंबर आहे.
होय
परवा दिवशी मादळ मोठीत तीन नंबर आहे.
होय, चांगलं पळतंय वासरू. मित्रांनो, हा पण बैल तिसऱ्या गटात गटपास झालाय. काय नाव आहे त्याचं? सिंगम. कुठल्या गावचा?
गंगोतीचा सिंगम.
हा, गंगोतीकराचा सिंगम आज गटपास झालाय तिसऱ्यात.
गंगोतीकराचा सिंगम.
कुणा संग पळाला तो?
वाघेरीचा सर्जा.
वाघेरीकरांचा सर्जा. हा चांगली गाडी पाहिली तुमची. हा चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, है ना?
हो, चांगलं. चांगल्या गाड्या.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साजन शेट एक्कीच्या एक्कीच्या अकरा मध्ये गटपास झाला. एक शिंगी बैल आहे. काय बैलाचं नाव काय आहे? साजन ना?
हा, साजन.
साजन आज कुणाबरोबर पळाला?
साजन आज हिंगणगाव चिक्या.
कुठला?
हिंगणगावचा चिक्या.
हिंगणगावचा चिक्या. आज अकराव्यात गटपास झाली गाडी. आत्ताच पळून आलाय काय?
हो, आता झालाय.
लंपी झालेला त्याचा.
हो, लंपी झालता.
होय, शुभेच्छा तुम्हाला. पण बैल आठव्यात गटपास झालाय. दादा, काय आहे बैलाचं नाव?
मल्हार.
मल्हार. कोणत्या गावचा मल्हार हा?
गंगोत्रीचा मल्हार.
गंगोत्रीचा मल्हार. आज कोणासोबत पळाला हो?
आज सिकंदर.
सिकंदर. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. चांगली गाडी पळाली बघा आज, हा? है का ना?
म्हणजे गंगोत्रीतनं आपण घेतलाय.
हा,
चित्रे माधव मंडीचा मल्हार.
चितळी माधव मोठी करायचा तिथनं घेतलेला का?
त्यांचा मालक जुना.
मालक जुना आहे ती का? जुनं मालक पण आले ते आज. प्रेम दिसते मालकांच त्याच्यावर.
त्यांच्याकडे असतो आपलं बैल.
त्यांच्याकडेच आहे.
गंगोत्रीला असतो बैल, त्यांच्याकडे असतो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, सातव्यात गटपास झालाय. काय नाव हो बाबा याचं? बाजा. कुठल्या गावचा आहे हा?
डिस्क.
डिस्कळकरांचा बाजा होय.
हो.
आज बाजा कुणाबरोबर पळाला हो?
बाजी भरत पळाला.
कुठला बाजी?
आज आपला
कुठल्या गावचा पण? गाव माहित नाही होय. चालतंय, शुभेच्छा. तू मोरमकराचा सुंदर पण गटपास झालाय आज. पहिल्याच गटात गटपास झाला. आज बकासूर सोबत पळाला. आज बकासूर सोबत नियोजन केलेलं.
चांगलं नियोजन खट केलं. बैल आज सगळे येते तिथं तसे.
सगळी चांगली बैल आहे.
तिकडं निम्मे गेले ते वाकेश्वरला, इकडं निम्मे येते आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मायणीकराचा चेतक पण गटपास झालाय, नवव्यात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला होतो?
बलमा.
कुठला बालमा?
भाग्यनगर सरांचा.
कुठला?
भाग्यनगर.
भाटीनगरकरांचा बालमा.
भाग्यनगर हा.
हाच का बालमा?
हा हा
जवळजवळच बांधले ते दोन्ही पण. एका मापाची बैल आहे ती का हो, त्यामुळे चांगली गाडी पळाली तुमची. मित्रांनो, सचिन मामांचा गरुडा पण गटपास झालाय आज, बाराव्या गटात गटपास झाला. सचिन मामा आज कुणा संग गरुडाला पळाला?
ते दुर्गा सागर मधले लेंगरे.
लेंगऱ्याचा दुर्गा होय. तुम्ही गाडी आणली आज, गाडी कशी आज पळाली हो?
हो. चांगली पळली, कडन होती गाडी.
कडं नव्हती होय.
दुर्गा कडन होती. चांगली पळली.
हो, काय उजवीनं पळतो काय एखादी?
हा, एकच खांदा.
शुभेच्छा मामा तुम्हाला. मित्रांनो, फाजीलराव पण गटपास झालाय आज, पिस्तूल सोबत पळाला. सुंदर गाडी पळाली आज, सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, पिस्तूल पण गटपास झालाय आज. कोणासोबत पळाला भैया?
मा हे फाजील दैवत गोवेकर.
फाजीलराव सोबत पळाला.
हा.
आज चांगलं नियोजन केलेलं आहे ना.
झालं का?
काल फायनल राहिलेला कालच्या मैदानात, तेच की परवा दिवशीच्या पाऱ्याच्या मैदानात
कालच्या ना परवा दिवशी त्या. हा, पाऱ्याच्या मैदानात.
चांगला पळाला बैल.
पहिलंच पळतोय पण.
पळतोय बैल, नाव करणार किती तुमचं झाले त्याचं नाव आता पिस्तूल.
झाले झाले.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सागर म्हणजे लेंगरेकरांचा दुर्गा पण गटपास झालाय आज. कोणासोबत पळाला भाई आज दुर्गा?
आज सचिन मामाच्या काय नाव आहे? गरुडा.
गरुडा बरं पळाला.
हा, सचिन मामाच्या.
चांगली गाडी पळाली तुमची आहे का ना?
चांगली पाहिली. होय होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय, पहिल्याच गटात आज गटपास झालाय,
पडेवाले त्यांचं त्यासनी ताप देते.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
करायचं ना वाढायचं नाही करायचं.
बकासूर साठी बघण्यासाठी बघा फॅन.
बकासूर प्रेमी आहे.
कुठं आलाय दादा तुम्ही?
मी आम्ही आंध्र प्रदेश राजमंड्री.
एवढं लांब ना आलाय त्याला बघायसाठी खास?
हो. हा, आम्ही गावाकडे गाव गावाकडे गाव आमचं वडी गाव.
हा
हा, तिथं सकाळी युट्यूबला बघितलं चॅनलला आज अड्डा होता म्हणून.
हा
मग लगेच जवळ आम्हाला निमसोड जवळ असल्या कारणानं पायासाठी बकासूर पायासाठी आलोय खास बकासूरसाठी.
हा होय, सगळे तुम्ही आला तुमचा ग्रुप. हा आहे का ना? बकासूर आज सुंदर सोबत पाहायला ना हो बकासूर.
हो, सुंदर संघ पळाला मुरुमच्या.
मुरुमच्या सुंदर बरं.
हो.
चांगली गाडी आज पहिल्याच गटात पाहिली.
पहिल्या गटात गाडी सुट्टी लेट होऊन पण गाडीनं निकाल घेतला.
निकाल घेतला ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मोहिल शेठ तिकडे गेले ती काय सांग.
साम्राज्य नेलाय नऊ मध्ये पळायला तिकडे गेले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि निंबाळकर सरांचा सर्जा पण गटपास झालाय आज. पंधराव्यात गटपास झालाय. नाना, आज अं, कुणासोबत पायरा केला?
आता राजापूर पळा एम एम राजा.
हेमिन नानाच्या.
हम्म.
आज चांगली गाडी पाहिली असेल.
पाहुण्या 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 पाहुण्याचा.
पाहुण्या पाहुण्याचं ना चांगलं नियोजन केलेलं आहे ना?
हा. हा.
आज चांगल्या गाड्या येते की मैदानात?
बाबा आमचा फोटो घेतला का?
गाडी सगळ्यात चांगली आहे.
आहे ना?
लगा आम्ही लगा आणि तू तिथं नानापाशी.
त्यासनी पण दाखवतो. येते ती ना नाना तुमच्याकडे?
मग.
शुभेच्छा नाना तुम्हाला.
ना.